निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. नेवासे तालुक्यातील पाचेगाव येथील खुनाचा उलगडा करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मोठं यश आलंय. जालना येथील एका वकील महिलेनं प्रियकराच्या मदतीनं प्रेमाचा अडथळा ठरणाऱ्या पतीची गळा चिरून हत्या केली आहे. अंबादास म्हस्के असे या हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. मृतदेह पाचेगाव शिवारात टाकण्यात आला. नेवासा तालुक्यातील पाचेगाव येथे हा मृतदेह टाकण्यात आला. वकील महिलेसह प्रियकराला नेवासा व स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी लोणी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथून बेड्या ठोकल्यात. पोलिसांची 5 विशेष पथके आणि पोलीस निरीक्षक हे स्थानिकांच्या मदतीनं हत्येचा तपास करीत होतं. मृतकाची ओळख पटवण्यासाठी 5 पोलिसांचं एक पथक उज्जैन मध्य प्रदेशमधून आलं होतं. गत आठवड्यात पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी देखील घटनास्थळी भेट देत तपासाचा आढावा घेतला होता. नेवासा श्रीरामपूर रोडवरील सलग 7 दिवसांचे CCTV footage तपासणी करत असताना एक गाडी संशयितरित्या फिरत असल्याचं आढळून आलं होतं. या गाडी मालकाची माहिती काढली असता ही गाडी अंबादास भानुदास म्हस्के, राहणार रमाबाई नगर, तालुका जिल्हा जालना यांच्या नावावर असल्याचं उघड झालं. त्याची पत्नी मीना अंबादास म्हस्के ही लोणी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी भाडोत्री खोलीत राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यानंतर गुरुवारी 29 ऑगस्ट त्या महिलेचा शोध घेत पोलीस पथक लोणी येथे पोहोचलं. त्यावेळी मीना अंबादास म्हस्के वयवर्षे 36 हिच्यासह प्रियकर लहू शिवाजी डमरे वयवर्षे 31 यांना ताब्यात घेण्यात आलं. यानंतर गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता लहू डमरे यांनी त्याची मीना म्हस्के हिच्यासोबत प्रेमसंबंध असून तिचा पती अंबादास हा तिला कायम त्रास देऊन चारित्र्यावर संशय घेत होता. त्याला पुण्याला कामाच्या ठिकाणी जायचं आहे असं सांगून एका गाडीत बसवलं. त्यानंतर रात्रीच्या वेळी त्याचा गळा आवळून तो खाली पडल्यानंतर गळा कापला व तिथून निघून गेलो, असे डमरे याने सांगितलं आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या दोन्ही आरोपींना पुढील तपासासाठी नेवासा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलंय. पुढील तपास सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी अधिक माहिती दिली आहे.
नेवासा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पाचेगाव शिवारामध्ये एका अनोळखी इसमाचा मृतदेह हा गळा चिरलेल्या अवस्थेमध्ये 16 ऑगस्टला मिळून आलेला होता. सरच्या इसमाचा कोणतरी खून केला असल्याने पोलीस स्टेशनला अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता. गुन्ह्याच्या तपासामध्ये नेवासा पोलीस स्टेशनचे PI Dhananjay Jadhav तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांची पथकं तयार करण्यात आलेली होती. सातत्याने 15 दिवस या घटनेचा शोध घेण्याकरता कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी अथक परिश्रम केले. पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी पण घटनास्थळी भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्याच्या बहुमत सूचना हे केलेल्या होत्या. त्याप्रमाणे सर्व पथकांनी एक तांत्रिक पुरावा तसेच येणारे जाणारे वाहनं या बाबतीत अतिशय सूक्ष्म निरीक्षण करून आणि साधारण नेवासा ते श्रीरामपूर या रस्त्याने जाणाऱ्या साधारण 150 ते 200 वाहनांचा पूर्ण अभ्यास करून आणि हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये व आरोपींमध्ये पोहोचण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे. मैताची पत्नी मीना अंबादास म्हस्के व तिच्यासोबत तिचा मित्र लहू शिवाजी डमरे, राहणार ढोकसळ, तालुका बदनापूर, जिल्हा जालना यांनी मयत हा त्याच्या पत्नीला त्रास देत असल्याच्या कारणावरून त्यांचा खून केलेला आहे.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.